मित्रांनो नमस्कार. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये 2 शेळ्या आणि 3 बोकड विक्रीसाठी आहेत. हे पहा, सुरुवातीला 2 मधली एक शेळी पहा, बाकी पुढे पाहूयात. ही शेळी आहे 8 दातावर, उंची 36 इंच, सोबत एक दिवसाच्या 2 पाटी आहेत. पाटी पुढे पाहूयात. शेळीची क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस वगैरे. आणि ह्या पहा, एक दिवसाच्या 2 पाटी आहेत त्या शेळीसोबत, चांगल्या पाटी आहेत, पाहू शकता आपण बोन साईज वगैरे. आणि यानंतर ही पहा दुसरी शेळी, ही पण 8 दातावर आहे, उंची 36 प्लस, वजन 45 प्लस किलो, 1.5 महिना गाभण, खाली समजून दिली जाईल. पाहू शकता याची पण क्वालिटी आपण, फुल पंच फेस वगैरे एकदम टॉप क्वालिटीमध्ये. आणि यानंतर ह्या पहा 3 मधला हा एक बोकड आहे, 4 दातावर, उंची 41 प्लस इंच, वजन 65 किलो, टॉप क्वालिटी बीटल. 3 मधला हा एक बोकड. आणि यानंतर हा पहा दुसरा बोकड, हा 6 दातावर आहे, उंची 43 इंच, वजन 65 ते 70 किलो, 6 दात, 43 हाईट, वजन 65 ते 70 किलो. हा दुसरा बोकड. आणि यानंतर हा पहा तिसरा बोकड, ज्युनियर शंभू, वय 8 महिने, वजन 35 प्लस किलो. याची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. ज्युनियर शंभू 8 महिन्याचा बोकड आहे, वजन 35 प्लस किलो. मित्रांनो पूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्ट मिळेल. पत्ता आहे माधवनगर सांगली. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. टॉप क्वालिटी बीटल, 2 शेळ्या आणि 3 बोकड. धन्यवाद.